नमस्कार, D S four Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अहिल्यानगर येथून धुळ्याच्या दिशेने प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या एस टी बसला येवला शहरात भीषण अपघात झाला. बसचे ब्रेक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ही बस थेट रस्त्याकडेला असलेल्या व्यावसायिक गाळ्यामध्ये घुसली. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र बसच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर परिसरातील स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेत बसमधील प्रवाशांना आणि चालकाला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. प्रशासनाचा ढिसाळ कारभार, घटनेचे गांभीर्य मोठे असतानाही एस टी महामंडळाचा गलथानपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. हाकेच्या अंतरावर बस डेपो असूनही अपघात होऊन दोन तास उलटल्यानंतरही डेपो मॅनेजरने घटना घटनास्थळी भेट दिली नाही. अधिकाऱ्यांच्या या उदासीन भूमिकेमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अहिल्यानगर धुळे एम एच चौदा बी टी चव्वेचाळीस सत्तेचाळीस. ट्रकवाले इकडे जोरात आला, दाबला, आडवी आई. मी इकडे गाडी दाबली, प्रवासी व अ, गाडीतले प्रवासी आणि साईडचे खालचे प्रवासी.